नमस्कार मित्रांनो, आपले आयुष्याची अवधी झाली, आपण कैलासास श्रीचे दर्शनास जाणार. तुम्ही चुकूर होऊ नका. हा तो मृत्यूलोकच आहे. यामागे किती उत्पन्न झाले तितके गेले. आता तुम्ही निर्मळ सुखरूप बुद्धीने असणे. आता अवघे बाहेर बैसा, आपण श्रीचे स्मरण करतो. दुपारचे सुमारचे 12 वाजले होते आणि श्रीचे नामस्मरण करीत महाराजांनी मृत्यूचे बोट धरले. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत. चैत्रशुद्ध पौर्णिमा शके 1602 रौद्र नाम संवत्सरे म्हणजेच 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांनी रायगडी देह ठेवला. 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूच्या कारणाविषयी अनेक मतमतांतरे आहेत, परंतु सर्वात प्रसिद्ध आख्यायिका अशी आहे की त्यांचा मृत्यू ताप आणि अमाशामुळे झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.